Back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तू कोण मग गोल गोल फिरून राहिली? अनु, तू गोल गोल कोण फिरून राहिली?
मैं
मध्ये गोल गोल फिरत आहे. काल आयला खूप पाणी आलं होतं, पाऊस आला होता जोरानं आणि त्याच्यात या टिनावर एवढ्या विटा ज्या त्यांनी जास्त ठेवल्या त्याच्यामुळे ते टीन आहेत जे गळतात, तर म्हणून हे आता वर चढलेले आहेत आणि सर्व इटा जे आहेत ते सगळे इटा खाली काढून राहिलेले आहेत. झाले का हो काढणं?
नाही राहिलं.
किती वेळ लागते?
अर्धा तास आहे.
तर खूप विटा ठेवल्या तर त्याच्यात पूर्ण ते टीन जे आहेत ते लपकल्यासारखे झाले आणि त्याच्यातून थेंब थेंब पाणी गळते मग रात्रभर. आणि जोरानं पाऊस आला की गळतेच. काल जास्तच पाऊस आला तर म्हणून आता ते सर्व विटा काढून राहिले. आता विटा काढल्यावर माहीत पडेल गळते की नाही गळत तर. आणि इकडे सर्व विटा जे आहेत ते ठेवले आहेत, खाली फेकले आहेत त्यांनी, इथं ठेवून दिले. चला तर इकडे मग झालेली आहे नाश्त्याची तयारी. म्हटलं काहीतरी नाश्त्याला बनवा, तर असा नाश्ता कोण कोण बनवते मला नक्की कमेंट करून सांगा. तर आज मी नाश्त्यात बनवणार आहे मुरमुऱ्याचा नाश्ता बनवणार आहे. याला आम्ही लायासुद्धा म्हणतो. तर असं लायाचा किंवा मुरमुऱ्यांचा कोण कोण नाश्ता करते मला नक्की सांगा. आम्ही इथं पहिल्यांदा बनवत आहे. मी अगोदर आम्ही जेव्हा आमच्या घरी होतो तेव्हा खूप वेळा बनवत होतो, म्हणजे भूक लागली किंवा काही खायचं असलं. आणि हे मुरमुऱ्याचा नाश्ता असा आहे दोन मिनटात तयार होतो, जास्त वेळ लागत नाही. फक्त कांदा आणि तिखट मीठही टाकलं ना आपण तरीसुद्धा खूप चांगला असा लागतो. कोणाला आवडतो कोणाला नाही आवडत, पण आम्हाला आवडतो. तर मी म्हटलं आज करून बघावं. मुरमुरे होते घरामध्ये. तर इकडे मी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये, नंतर जिरं आणि कांदा टाकलेला आहे. कांदा थोडासा जास्तच टाकलेला आहे आणि जास्तच असा कांदा होऊ द्यायचा नाही आहे. हिरव्या मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहेत मी. तुम्ही हिरव्या मिरचीचे ऐवजी लाल तिखट टाकलं तरी चालते. तर इकडे मी हिरव्या मिरच्या, कांदा आणि आता ही हळद टाकलेली आहे थोडीशी आणि थोडंसं मीठ. मीठ आणि तिखट जे आहे ते थोडंसं कमीच टाकायचं, नाहीतर मग <laughs> ते आपले मुरमुरे जे आहेत ते पूर्ण चिंबून जातात, तर मग ते खारट होऊ शकतात. म्हणून थोडं थोडंच टाकायचं तिखट मीठ आणि तेलसुद्धा कमीच टाकायचं. तर इकडे आणखी मी टमाटरसुद्धा टाकून दिलेलं आहे. नाही टाकलं तरी चालेल, पण मी होतं मग टेस्टसाठी टाकलेलं आहे टमाटरसुद्धा. आता थोडा वेळ होऊ देणार. आणि इकडे बघा माझे जे मुरमुरे ते छान असे मुरलेले आहेत, मस्त मुरून असं ते पूर्ण चिंबून जातात, तर अशा होतात. तर म्हणून म्हटलं सर्व जे बाकीचं आपण टाकतो तिखट मीठ ते कमी टाकायचं. तर इकडे आता कांदा, टमाटर, हिरवी मिरची ते झालेलं आहे आणि हे मुरमुरे आता मी भिजलेले आहेत ते याच्यामध्ये टाकून देत आहे. यामध्ये टाकून द्यायचे आणि कमी पॉवर करायचं, नाही तर मग ते कढईला चिटकून जातील. तर आता मी हे जे व्यवस्थित फिरवून घेणार आहे आणि वरून कोथिंबीर टाकून नंतर मग याच्यावर झाकण ठेवेल.
चला तर झाकण काढून घेतलेलं आहे मी याच्यावरचं, कारण याला जास्त वेळ नाही लागत व्हायला, दोन मिनटात अगदी आपलं तयार होते. तर एक वेळा फक्त एकत्र मिक्स करून घेते. झाकण ठेवायचं फक्त दो अर्धा एक मिनिट ठेवलं तरी चालेल, जास्त वेळ नाही ठेवायचं, कारण ते बातच होऊन येतात, जास्त वेळ लागत नाही त्याला. तर इकडे आपल्या मुरमुऱ्यांचा जो नाश्ता आहे तो तयार आहे. बघा छान असं झालेला आहे आणि पोहेच दिसत आहेत. मस्त टमाटर हे म्हणजे म्हणजे सर्व टाकलं त्याच्यामध्ये आणि मस्त निंबू आणि कांदा घेतलेला इकडे त्याच्यासोबत खायला. तर बघा छान असं दिसत आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तुम्ही नसेल केला तर नक्की करून बघा, अगदी दोन मिनिटात होतो आणि मुरमुरे. तर आता वाजले चार साडेचार वाजलेले आहेत, पण असं वाटत आहे जसा दिवस मावळलेला आहे, कारण आभाळ खूप आलेला आहे. आजही पाऊस येणार आहे, आता पावसाळाच आहे म्हणून रोजच पाऊस येणार आहे, पण आभाळ आलेलं आहे आणि खूप गरमी होऊन राहिलेली आहे, कारण पावसाचा असताना तशी वेगळीच अशी गरमी होते, गरमाट होते. तर तुम्ही बघू शकता पूर्ण बद्दल ढग आलेले आहेत, आभाळ असं पूर्ण भरलेलं आहे, पूर्ण ढग इकून आलेले आहेत. मग काय असं काळे काळे ढग येतात पूर्ण, नंतर एकदमच पाऊस येतो. कालही तसंच झालं, एकदम असे ढग आले आणि जोरात असा पाऊस आला. खूप गरमाट गरमी होऊन राहिलेली आहे, हवा अजिबात नाही आहे बघा, <laughs> पत्ताही नाही हलून राहिलेलं आहे, हवा नाही आहे, त्याच्यामुळे गरमी होऊन राहिलेली आहे आणि आभाळ इकून ढग आलेले आहेत. तर बहुतेक आजही सुद्धा याच वेळेस पाऊस येतो. कालही रात्रीचं सुद्धा खूप जोरात पाऊस आलेला होता. आणि इकडे अनु जी आहे ती झोपलेली आहे. आज तिने मेकअप केला तर तिला तयारी करायला खूप आवडते. छान असा ड्रेस घातला आणि मस्त तयारी केली होती आणि आता झोपलेली आहे, आता उठन ते. तर जे माझं झाडझूड वगैरे आवरून झाडून घेते. आणि मगाशी जे विटा याने वरून काढलेल्या त्या इथं लावून दिलेल्या आहे एकसारख्या मातीवर.
बाप्पा रे, अनु उड्या मारते. अनु पडशील ना, पडशील ना, हवा सुटली ना पाहिजे ना हवा. ये घरात हवा सुटली, बाहेर हवा आहे ना, हवा बाहेर हवा आहे.